श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर वंदना कामत यांचे विचार. विषय आहे भावनांविषयी बोलू काही. आज ऐकूया पहिला भाग.
परवा सहज कशाचा तरी विचार करत होते. विचारांची गाडी भरधाव निघाली होती आणि अचानक मला कशाची तरी भीती वाटली. फार मोठी काळजी करावी अशी काही गोष्ट नव्हती, तरी मनाला त्यानंतर एक चाळाच लागला की असं झालं तर काय होईल. म्हटलं काय बरं करता येईल ह्या भीतीचं. आणि एकदम एक गोष्ट आठवली. तुम्ही वेगवेगळ्या संदर्भात ती नक्कीच ऐकली किंवा वाचली असेल. ती नाही का एक रेषा काढलेली असते, तिला हात न लावता ती लहान करून दाखवायची. अगदी लहानपणी कळायचंच नाही की न खोडता ही रेषा लहान कशी बरं करायची. नंतर उत्तर मिळतं की त्या रेषेच्या बाजूला दुसरी तिच्यापेक्षा मोठी रेषा काढायची, म्हणजे तुलनेने पहिली रेषा लहान वाटू लागते, लहान झाल्यासारखी वाटते. भीतीसारख्या भावनांच्या व्यवस्थापनाच्या बाबतीतही थोडंसं तसंच आहे. भीतीची भावना आपल्यावर कब्जा करण्याऐवजी आपण जर तिच्यावर काबू मिळवू शकलो तर मग झालंच की. सहसा आपल्या मनात एकदा का भीती, काळजी, चिंता यासारख्या तितक्याशा उपयुक्त नसलेल्या भावना यायला सुरुवात झाली की त्या जवळपास आपल्यावर स्वारच होऊ लागतात. खरं म्हणजे या सगळ्या भावना ह्या एखाद्या लाटेसारख्या असतात. लाट कशी हळूहळू येते, एकदम मोठी होते आणि पुन्हा हळूहळू ओसरते. लाटेवर स्वार होऊन खेळ करणारे क्रीडापटू काय करतात, तर ते या लाटेचं अशा प्रकारे व्यवस्थापन करतात की ते आपले सर्फिंग बोर्ड्स त्यावर अगदी छानपणे ठेवू शकतील आणि मग ते अगदी आरामात समुद्राच्या लाटांवर असे काही सहजपणे स्वार होतात की आपण थक्क होतो. भावनांच्या बाबतीतही आपल्याला नेमकं तेच करायचं असतं. भावना ह्या नैसर्गिक असतात, स्वाभाविक असतात, तशाच त्या सार्वत्रिक आणि संसर्गजन्य देखील असतात. संसर्गजन्य म्हणजे रोगासारख्या नव्हे बरं का, तर एखाद्याच्या मनात आलेली भावना, मग ती आनंदाची असो की काळजीची, ती आपोआपच त्या व्यक्तीच्या आजूबाजूच्या लोकांमध्येही पसरते. याचं त्यातल्या त्यात ताजं उदाहरण म्हणजे कोरोना काळात पसरलेली भीतीची भावना. हे असं का होतं? तर भावना ही एक प्रकारची ऊर्जा आहे आणि त्यामुळेच ती सहज प्रवाही होते. आणि समूहात एखाद्याच्या मनात आलेली भावना पटापट इतरांच्यात संक्रमित होऊन त्याची एक समूह भावना तयार होते. भावना सार्वत्रिक असतात म्हणजे काय, तर जगभरात कुठेही माणसांच्या भावना या सारख्याच स्वरूपाच्या असतात. आनंद, विश्वास, भीती, आश्चर्य, दुःख, तिटकारा, राग, अपेक्षा ह्या सर्वसाधारणपणे प्राथमिक भावना, बेसिक इमोशन्स म्हटल्या जातात.
त्यांच्या कमी अधिक तीव्रतेनुसार भावनांच्या अनेक छटा तयार होतात. भावनांचं चांगल्या किंवा वाईट अशा प्रकारे वर्गीकरण न करता हव्याशा नकोशा अशा प्रकारे वर्गीकरण केल्यास त्या जास्त स्वीकारार्ह होतील. हव्याशा नकोशा अशा सर्वच भावनांचा आपल्यावर काही ना काही परिणाम होतच असतो. आपल्या भावना ओळखून त्यांचा स्वीकार केला की त्यांचं नीट व्यवस्थापन करता येतं आणि त्या वॉटर सर्फिंग करणाऱ्या खेळाडूप्रमाणे आपणही यात तरबेज होऊ शकतो. भावनांचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला आपल्या आणि इतरांच्या भावना नीट ओळखता आल्या पाहिजेत. अशा भावना ओळखणं म्हणजे भावना साक्षर होणं हे एक महत्त्वाचं भावनिक कौशल्य आहे. हे व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती असणं मानसिक स्वास्थ्य जपण्याच्या दृष्टीने आवश्यक आहे.
भावनांविषयी बोलू काही. डॉक्टर वंदना कामत यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.